अजितदादा पवाराविरुद्ध ट्रक भर पुरावे इरंडेश्वर असतील अन्य वेगवेगळे अजितदादांच्या मालकीचे कारखाने असतील एम एस सी बँक असतील या ट्रकभर पुराव्याचं काय झालं हा प्रश्न आहे आणि मग रोहित पवारांच्या आता काय पुरवणी पत्र ईडी वगैरे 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 आता हा आम्ही समजा जनसुरक्षा विधेयक बोलत असताना हेच सांगतोय ती इकडं ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहे मग त्या सरनायकाचे असतील भावना गवळींचे असतील नारायणराव राणेंचे असतील आणि अजितदादांचं महत्वाचं हसन मुश्रीफांचं असतील याचं काय झालं हा प्रश्न आहे माझा आ, जला मान आहे ज्याला त्याची हानी झाली असेल संजय काय मान आहे रोज नुसत्या आब्रूचे दिनदोडे निघत आहेत आणि यांना मान आहे का कारण अशा पद्धतीनं तुम्ही बसले कसे नोटा ठेवता कशा ठेवायच्या तर नीट तरी ठेवायच्या ना तरी ठेवायचे आणि आता सांगतात कपडे होते धरड राकट नोटा दिसतात त्याच्यामध्ये सगळ्या आणि आता म्हणतात कपडे होते तिथं मला सांगा स्वतःच्या घरात गुड कपड्याची बॅग उघड ठेवावं लागते का काही गोष्टी करतात त्याच्यामुळे ज्याला जा मान हे त्याची हानी होईल असे कित्येक दावे दाखल त्यांनी काय फरक पडणार आहे यांनी दाखल करावाच असं माझं तर म्हणणं आहे त्यांच म्हणजे या सगळ्या खेळात राजकारण आता कुठल्या पातळीवर चाललं आहे म्हणजे तुम्ही बेडरूम मध्ये येऊन पर्यंत व्हिडीओ घेत असाल आणि व्हिडिओ व्हायरल करत असाल तर मग आपण कुठल्या पातळीवर जातो याचा विचार तुम्हीच केला पाहिजे तुम्ही कुठल्या पातळीवर गेलेले होते गेलेले आहे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये टाकणं तडीपारी करणं खोटे गुन्हे दाखल करणं वेगवेगळ्या पद्धतीनं जे शिवसेना आहे बाळासाहेबांची याच्या लोकांना त्रास देणं हे कुठल्या राजकारणात बसतो कुठल्या तत्वामध्ये बसतो संजय राऊत साहेबांना किती काय मला वाटतं दहा बारा लाख रुपये भेटले म्हणून जेलमध्ये टाकणं अनिल बराबांचे तेवीस हजारचा टॅक्स म्हणून ईडीची चौकशी लावणं आदित्य ठाकरे चुकीचे आरोप करणं जे कोर्टात विरटात कुठंच सिद्ध झाले नाही हे कोणत्या तत्वात बसतं त्यामुळे तत्वाचं तुम्ही आम्हाला शिकवायची गरज आणि पहिली गोष्ट हे आम्ही थोडी काढले व्हिडिओ आम्ही आलो तुमच्या घरामध्ये संजय राऊत साहेब आले का आले का तुमच्याच लोकांनी काढले आणि तुम्हीच दिले त्याच्यामुळं राजकारण कुठल्या गेलं याचा विचार तुम्हीच केला पाहिजे की तुमच्याजवळ कोणते प्रकारचे लोक आहेत की मी सगळं निघा करत होतो मात्र काही लोक अति विद्वान लोक तिथे आले आणि त्याच्यामुळं तिथे आता अनेकांचं नुकसान झालं तिथे एक चांगला उद्योग उभे राहणार होता अनेकांना रोजगार मिळत होते मात्र या सगळ्यात हे सगळं घालवलं लोक जी कंपनी रजिस्टर नाही रजिस्टर नाही रजिस्ट्रेशनला मागच्या वर्षी अर्ज केलेला आहे ती त्या कंपनीला टेंडर कस मिळू शकत एक साध तुम्ही महापालिकेत गेले दहा हजार रुपयाचं कचरा स्वच्छ करायचं जरी एखादं एक, एक मुरूम ट्रक टाकायचं जरी टेंडर असलं तरी त्याला तीन वर्षाचं इन्कम टॅक्स लागत हे पासष्ट कोटीचं टेंडर असताना तीन वर्षाचं आय टी आर कोणत्याही प्रकारे दिलेलं नाही जे दिलेलं आहे ते व्यक्तिगत दिले जर तुम्ही कंपनीच्या नावाने टेंडर आहे तर त्या कंपनीचं असलं पाहिजे तुम्ही सांगितलं होतं ना खरं तर तुम्ही पत्रकार विचारलं पाहिजे की पाच याच्यातले पार्टनर आहे कोण पाच पार्टनर तुम्ही का नाव विचारत नाही आता पण का नाही विचारलं ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत की पाच पार्टनर आहेत आय टी आर भरायचं नाही कंपनीचं रजिस्ट्रेशन नाही तुमच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये नाव नाही गाव नाही तुमच्या मुलाचं उत्पन्न नाही तुमच्या मुलाचं तुमच्या मुलाला जरा येऊ द्या ना समोर कॅमेरा त्याला जरा सांगू द्या ना तुम्ही सांगण्यापेक्षा काय काय म्हणून असं माझं मत आहे त्यांचं पुढे येणार पण तुम्ही आधीच मला मागे खेचलं म्हणून मला अरे त्या कंपनी ते असले पाहिजे ना त्या कंपनीत तुमचा मुलगा आणि तुमच्या सुविध पत्नी हे दोनच जण आहे आणि त्यामुळे पाच पार्टनर कुठे आहे मग ते असं तर ऋण काढून तर सण कोणाला करता येईल मग त्याला तुम्हीच का पाहिजे जर असं कलेक्टरने सगळ्याला दुसऱ्याला आळा असे पंचवीस लोक आले असते ना ते टेंडर घ्यायला घेतल्यानंतर चार पाच जण दहा जण जमा करून ते घ्यायला आणखी पंचवीस लोक आले असते ना अशी सवलत मग सगळ्यांना दिली पाहिजे सरकारने कलेक्टरने एमआयडीसीच्या जमिनीबाबत मी त्याच्यावर अठ्यात्तर लाख रुपये पेनल्टी भरलेली आहे असं स्पष्ट ते म्हणतात त्यात काही नियमानं आरक्षण बदललेलं आहे आणि सगळं नियमान झालं आहे त्याच्यातले एक पार्टनरने राजीनामा का दिला हा माझा प्रश्न आहे त्याच्यातले जे एक पार्टनर आहे त्यांनी राजीनामा का दिला याचं उत्तर द्यावं माझं मत असं आहे की या पार्टनरचं इन्कम टॅक्सचं सगळं वापरलं स्वतःचा फायदा करून घेतला प्लॉट अलर्ट झाला त्या पार्टनरला बाजूला केलं असा माझा आरोप आहे मला याच्यातलं टेक्निकल नॉलेज कमी आहे पण सांगतो मी हा पार्टनर होता एक भावेन भावेन आमीन नावाचा भावेन पटेल हा त्याच्यातला पार्टनर होता त्याचं उत्पन्न चांगलं आहे ते दाखवलं आणि प्लॉट घेतला तुमचं दाखवायचं ना तुमचं दाखवायचं आणि ज्याचं उत्पन्न मला असं वाटतं काही लाखात आहे त्याला कोट्यवधीचं कर्ज कसं मिळतं बँक काय बघायला येतं शेतकऱ्याला लाख रुपयाचं लवकर देत नाही ज्याची पंचवीस पंचवीस लाखाची जमीन आहे एक एक कोटीची जमीन आहे त्याला लाख रुपये कर्ज मिळत नाही आणि याच्याकडे पंचवीस लाखाची प्रॉपर्टी दाखवतो आणि याला पंचवीस कोटी रुपये कर्ज मिळतं हे पण बघितलं पाहिजे हा सत्तेचा मला असं वाटतं मिसयूजच आहे घेणारे कबूल करा यांनी दिले ना काय अडचण आहे शुभेच्छा आहे तुम्हाला दादा विधानसभेत तुम्ही दोन प्रश्न उचलले मुख्यमंत्र्यांनी दोन्ही प्रकरणामध्ये घोषणा केल्या कारवाईच्या मात्र आता विद्यार्थीच्या मुली आहेत त्यांच्या भवितव्याचा प्रश्न विद्यापीठाने ज्या कुलसचिवांनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांच्याच विरोधात आरोप केले की के त्यांनी ते नाटक केलं ना हे पण मी ज्या विद्यापीठातल्या ठाकरे ताई म्हणून आहे उपकुलसचिव यांच्याशी मी प्रत्यक्ष बोललो परवाच्या दिवशी काल बोललो मला वाटतं संध्याकाळी त्यांची तब्येत मला बोलण्याहून तरी खराब वाटली कारण मी मोबाईलवर बोललो त्या मोबाईलमध्ये बोललो मोबाईलवर बोललो मी त्यांच्याशी आणि मोबाईलवर बोललेले असताना काही जरी असलं कितीतरी त्यांच्या कामाच्या तक्रारी असल्या तरी मला असं वाटतं कर्तव्याचे ड्युटीचे काही नियम आहे वरिष्ठांनी बोलण्याचं वागण्याचे काही नियम आहे एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी मला असं वाटतं की अशा पद्धतीनं एका महिला अधिकाऱ्यांना प्रेशर करणं काम करत नाही मग विद्यापीठाला किती लोक काम करतात हा प्रश्न आहे किती लोक नुसते खुर्च्या वर अंडे देत बसतात हा प्रश्न आहे आणि म्हणून कुलगुरू असेल कुलसचिव असेल ते मंजा किती प्रकरण आहे त्याचे त्याच्या काय बापाची विद्यापीठ आहे त्यांच्या नावावर केली मंजा बिंजा कुठला आला मंजा विद्यापीठ त्याच्या बापाची आहे आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना ठेचावत लागेल अजून तर फक्त बोललो अजून जरा अधिवेशनातून मोकळ होऊन द्या यांना दाखवू आपण व्यवस्थित कारण कशी असो ती महिला काम करत असेल नसेल नोटीस द्या ना बदली करा सस्पेंड करा ही काय पद्धती तुमच्या हॅरेसमेंट करण्याची आणि म्हणून मला असं वाटतं विद्यापीठाचं जे प्रशासन आहे माज आलेलं प्रशासन आहे विशेषतः तो बिनजा ही जी दोन चार जणांची गँग हे सातत्यानं अशा पद्धतीने दादागिरी या विद्यापीठाच्या प्रशासनात करत असतात मग ते याला शिवसेना सुद्धा योग्य पद्धतीनं दड शिकवणी ठोस कारवाई काय केली पाहिजे आता त्या संस्था चालवणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल केले जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं या सगळ्या गोष्टी सरकारने केलेल्या आहेत आता पुढच्या गोष्टी हळूहळू होती पण याच्यात सगळ्यात महत्वाचं सरकारचं एक पैठणला वसतिग्रह आहे हे सरकारने का बंद केलं हा पण माझा प्रश्न राहणार आहे अशाच प्रकारचं सरकारचं पैठणला वसतिग्रह आहे पण तो सरकार चालवत नाही आणि म्हणून अशा खाजगी संस्थांना असे वसतीग्रह चालवावे लागतात म्हणून मी बालविकास अधिकाऱ्यांवर जी तक्रार के केली होती ती त्याचा उद्देश हा आहे की अशा पद्धतीनं माझ्याकडं या विद्यादीपच्या ज्या ज्या तक्रारी झाल्या एक दोनने दोन नाही मागच्या दोन हजार बावीस तेवीसपासून वेगवेगळ्या तक्रारी होतात परंतु त्याची तो दखल जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांनी घेतली नाही शेवटी खाजगी संस्था जरी असल्या तरी सरकारचं नियंत्रण या संस्थेवर आहे आणि सरकारचे अधिकारी हे नियंत्रण ठेवण्यात अपयशी ठरलेले निश्चित मला असं वाटतं जे कोणी आता संबंधित यंत्रणा असेल त्या मुलींचं समाधान करण्याचा प्रयत्न करतील त्या मुलींना व्यवस्थित जगण्याचा अधिकार आहे मग तर तेच थांबवलं कोणी होतं या संस्थेतल्या महिलांनी थांबवलं होतं था। आणि आता मला असं वाटतं त्यांच्याविषयी या मुली बाजू घेत असतील नसतील मला माहिती नाही पण शेवटी जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा वाद दादा एकनाथ शिंदे हे संजय शिरसाट आणि संजय रायकड यांच्या नाराज आहे नाराजी व्यक्त करण्यात आली आणि दोन्ही अधिवेशनाच्या शिंदे सापडले संजय गायकवाडने ज्या पद्धतीनं एका व्यक्तीला मारला आता आपण जर रस्त्यावर अशी मारहाण केली तर कोणता गुन्हा दाखल होतो ते दोन दोन तीन तीन दिवस लागतात ते व्हिडिओ घेतो ते एका आमदाराचा आणि मला असं कळालं की त्या जी कॅन्टीनची जी समिती असती त्याचे अध्यक्षच संजय गायकवाड आहे असं माझ्या अजून मी माहिती नाही घेतली पण मला काल पण तरी सांगितलं की त्या समितीचेच अध्यक्ष संजय गायकवाड आहे याचा अर्थ बघा इतक्या दिवस कसं चाललं मला तर हे कळालं का त्यात कॅन्टीनचा सुद्धा संपलेला आहे आणि मग हा संजय गायकवाड त्या समितीचा अध्यक्ष आहे आणि मग मला तो वाटेल तर बाकी कायदेशीर दृष्टी पहिले तर समितीचा अध्यक्षच चांगलं अन्न न, न द्यायला जबाबदार असतो अशा पद्धतीनं यांचं नाव संजय आहे संजय खऱ्या अर्थानं संजयचा अर्थ त्याला फार दूरदृष्टी होती यांना तर जवळची सुद्धा दृष्टी नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं वागणारे लोक सार्वजनिक जीवनात राहणारे लोक अशा पद्धतीनं मारण करत असतील उघड्या पैशाच्या थैल्या घेऊन मिरवत असतील भूखंड लाटत असतील टेंडर लाटत असतील तर मला असं वाटतं नाराजी व्यक्त करून होणार नाही यांच्यावर कारवाईची गरज आहे असं मला तरी वाटतं दुसऱ्या समजेच्या दिव्यदृष्टीची फार चर्चा सुरू आहे त्यांच्यावर असं म्हणणं की यांनी काही कॅमेरे लावले होते अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली तर यांनी काय ठेवला होता की जसं तुमच्याकडे सूत्रांची माहिती असते तसे आमच्याकडे पण काही आहे ना त्याच्यामुळे <laughs> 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 ते स्पाय काय हे तुम्हाला कशाला सांगायचे आमचे सूत्र तुम्हाला कशाला सांगायचे त्यात असं एकनाथ शिंदे दिल्लीला जातात दिल्लीवरून थेट महाबळेश्वरला येतात अधिवेशनाचे दोन आठवडे झाले फारसे काही दिसले नाही काय रस नाही नाराज आहे काय चर्चा आहे म्हणजे सूत्रांची काय माहिती आहे अस्थिरतेच लक्षण आहे मान कारण ज्या पद्धतीनं माणसाच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाही त्याच माणूस आतून अस्थिर होतो कारण आणि हे स्वाभाविक हे दोन तीन वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर आता पूर्ण पंख छाटले गेलेले आहेत आपले खातं त्या खात्यातही कमी अधिकार का आणि म्हणून निश्चित माणसाची मानसिकरित्या माणसाला थोडं वाईट वाटत असतं मला वाटतं हा एक मानसशास्त्रीय प्रकार आहे याला फार पॉलिटिकल वेगळा विचार तो वेगळा स्वतंत्र आहे पण तो मानसशास्त्रीय जर विचार केला तर अशी मानसिकता व्यक्तीची होत होते आणि होत असते आणि ती मला असं वाटतं झालेली दिसते परंतु राजकारणात अशी होऊ नये हे तितकंच खरं आहे कारण पद येत असतात जात असतात कोणाचे कित्येक लोक होतात आणि नंतर हे काय आपल्या इथे कपाळ थोडे लिहून आले की मी आता एवढ्या वर्ष हेच राहणार आहे ठीक आहे उद्या दुसरी जबाबदारी येऊ शकते ती एक मानसिकता असली पाहिजे असं मानसशास्त्री दृष्ट्या मला असं वाटतं असं वाटतं तुम्हाला बिलकुल दिसणार हे त्याचेच प्रकार आहे संजय गायकवाड संजय शिरसाड हे त्याचेच प्रकार आहे हे प्रकार हे प्रकार काय आजच चालू आहे का तर नाही आणखी तर तुमच्या समोर फक्त हे मीडिया समोर आले म्हणून बाकींचे प्रकार बघितले तर मला असं वाटतं या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या जे वेगळ्या पद्धतीने आर्थिक गर्तेत लोटण्याचं काम या तीन वर्षाच्या सरकारने केलेलं आहे या तीन वर्षाचे सरकार होतं या सरकारने मला असं वाटतं भ्रष्टाचार भ्रष्टाचार गुत्तेदारी कमिशन याच्याशिवाय काहीच हो केलेलं नव्हतं आणि म्हणून काही प्रमाणात म्हणेल मी काय लगे आताचं सरकार धुतलेलं आहे असं मी म्हणणार नाही परंतु हे किमान लीगल कायद्यात बसून भ्रष्टाचार करतात ते बेकायदेशीर करत होते एवढा फरक आहे मुख्यमंत्री होऊ शकतात मुख्यमंत्री होऊ शकतात का कारण ते संजय राऊत असं म्हणाले की अमित शहा गेलो होतो ते गेले होते मुख्यमंत्री मला करा म्हणून तर असं होऊ शकतं ना की मुख्यमंत्री होऊ शकतात काही होऊ शकतं ना त्याला काय काही होऊ शकत नाही असं राजकारणात म्हणताय आणि काही होऊ शकतं तशी परिस्थिती आहे का सांगेल तुम्हाला मुख्यमंत्री असतात ना त्यांनी खूप साऱ्या योजना निवडणुकीच्या तोंडावरच्या आहेत हे सगळं देता देता आता इतकी आर्थिक कोंडी झाली आहे की सरकार चालवणं कठीण होत चाललेलं आहे आणि याची कबुली आता देऊ आहे सत्य आहे हे आता मी पुरवणी मागण्यावर बोलत असताना हे विषय मांडलेले आहे राज्य जवळपास दहा म्हणजे आधीच नऊ लाख एकवीस हजार बावीस हजार कोटी नऊ लाख बावीस हजार कोटीचं कर्ज राज्याच्या डोक्यावर आहे मागचा अर्थसंकल्प या वर्षीचा पंचावन्न तुटी हजार तुटीचा आहे चोपन्न हजार आणि आता पंचे हजारच्या पुरवणी मागण्या म्हणजे हे पण एक लाख कोटी झाले म्हणजे नऊ बावीसच्या आता दहा बावीस झाले पुन्हा दोन पुरवण्या मागण्या येईल म्हणजे या वर्षाच्या अखेरी राज्य सरकार जवळपास साडे अकरा लाख ते बारा लाख तुटी तुटीमध्ये हे राज्य सरकार जाईल आज जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार कॉन्ट्रॅक्टरांचे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्टरचे बिल देणं बाकी आहे मग डब्ल्यू डी असेल जलसंधारण असेल जलस असेल जल जीवन मिशनला आज निधीची कमतरता आहे तीस हजार कोटी खर्च गेले अठरा हजार कोटीची गरज सरकार देऊ शकत नाही अशी प्रक परिस्थिती राज्याची आहे अशा वेगवेगळ्या स्थितीत आर्थिक स्थिती असताना शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ मार्ग गरज काय आहे पण कसं आहे टर्न ओव्हर हो इथून मग गुत्तेदारी मग भूसंपादन मग त्याच्यामध्ये चार गोष्टी मग आपल्या आपल्या लोकांनी त्या भागात जागा घेतलेल्या त्यांना दोन पैसे जास्त मिळणं मग त्यांच्याकडून काही गोष्टी करून घेणं हे घडतं मग रस्त्याचे टेंडर वेगवेगळे टेंडर्स अशा सगळ्या गोष्टी असताना वाटतं हे सगळं आता लक्षात आलं तो आपला मेगा इंजिनिअरिंग तीन हजार कोटी जास्त रकमेचं टेंडर तीन हजार कोटी शंभर दो चला सोळा हजार कोटीच्या एखाद्या कामामध्ये शंभर दोनशे तीनशे कोटी तीन हजार कोटी मला सांगा साध्या वेड्या माणसाला समजेल की तीन हजार कोटी रुपयाचं जास्त टेंडर दिलं म्हणजे काय होत असेल हे काय कोणाला समजून सांगू आणि मग असे सगळा कारभार असल्यामुळं मला असं वाटतं राज्याची आर्थिक स्थिती बिघडली आता काल मुंबई उच्च न्यायालयाच्या जनसुनामध्ये पाण्याच्या संदर्भात हायकोर्टानं खूप मोठ्या प्रमाणात नाराजी केली कॉन्ट्रॅक्टरला विचार की पुन्हा कम कामगार छट जाणार आहेत का फक्त सहा टाक्याचं काम पूर्ण झालेलं आहे जिथं अपेक्षित होतं की छत्तीस टाक्यांचं काम पूर्ण व्हायला पाहिजे किंवा आणखी दोन वर्ष लागतील असं कोर्टानं सांगितलं काल आम्ही कसं घेऊन अशाच पद्धतीनं काम चालू करतो हे पहा माननीय मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेऊन एकतीस ऑक्टोबरला पूर्ण पाणी द्यायचं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही घोषणा केली की एकतीस ऑक्टोबरला जर पाणी दिलं तर एक नोव्हेंबरला माननीय मुख्यमंत्र्याचा आम्ही शिवसेना म्हणून मुख्यमंत्र्यांचा सत्कार करू जर या योजनेतून एकतीस ऑक्टोबर पर्यंत पाणी आलं तर या खोट्या घोषणा चुकीच्या घोषणा सातत्यानं मुख्यमंत्री महोदय करतात आताही तशीच घोषणा झालेली आहे या सगळ्याचं फील्डवर जर काम बघितलं तर मला वाटत नाही एकतीस ऑक्टोबर हे काय एकतीस ऑक्टोबर पुढच्या वर्षीचं सुद्धा होईल का नाही होईल अशा प्रकारची शंका आणि त्यामुळे कोर्ट जे बोललं ते सत्य बोललेलं आहे रवींद्र चव्हाण भाजपच्या अध्यक्षते असं म्हटले की येणाऱ्या काळात हिंदुत्वाचा धागा धरून कुणी चालत असेल तर तो, तो आमच्या आम सोबत असेल आणि जर आमच्या सोबत राहून जर चुकीचे वर्तन करत असेल तर त्याला बाहेरचा रस्ता दाखव म्हणजे काय मग इशारा इशारा कोणाला इशारा रवींद्र चव्हाणच्या वक्तव्याला रवींद्र चव्हाण थोडी पार्टी चालवतात देवेंद्र फडणवीस पार्टी चालवतात दादा मुंबईच्या साकीनाका परिसरातील एका शाळेकडून इयत्ता तिसरी पासून हिंदी शिकण्याबाबत पालकाकडून हमी पत्र भरून घेतले आहे हे पाहता राज्याने डिक्लेअर केले आता कोणती शाळा हिंदीचं कंपल्शन करणार नाही असं कुठं होणार असेल तर मला असं वाटतं त्याच्याविरुद्ध आवाज उठवला जाईल हिंदीला विरोध नाही हिंदीच्या कंपल्शनला विरोध आहे आणि पाचवीपासून मुलं हिंदी शिकतातच ना ती शिकायला थोडी बंदी आपण केलेली आहे पण तिसरी पासून आणि पहिली पासून हिंदी नाही वाटत राज्य सरकारने पण अध्यादेश तसा तशी घोषणा केलेली आहे तेव्हा अशी कोणती शाळा करत असेल तर ता त्याच्यावर निश्चित कारवाई सरकारला करायला आठवडे झाला हे अधिवेशन सुरू आहे ते अधिवेशन लवकर गुंडाळण्यासाठी काल बैठक सुद्धा झालेली आहे काय म्हणाल एकंदरीत दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांचा काय प्रश्न वर आलेला नाही बाकी इतर प्रश्न आलेले नाही फक्त मराठी हिंदी आणि बाकी अधिवेशनाच्या काय चाललेलं आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी येते समाधानी नाही समाधानी याच्यासाठी नाही की मीडिया पण लोक पण उडत्या विषयाकडे लक्ष देतात बेसिक विषयाकडे कोणी लक्ष देत नाही जे मूलभूत विषय आहे आताच्या वेळेला शेतकऱ्यांचे विषय आहे दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे खत बी बियाणाचं उपलब्धता कमी आहे जवळपास सत्याहत्तर हजार अठ्याहत्तर हजार, हजार हेक्टरचं नुकसान झालेलं आहे कित्येक मागशी थकबाकी सरकारकडं इन्शुरन्सचा नियम सरकारने बदललेला आहे परंतु जनता असो आणि मीडिया असो हे कोणी याच्याकडे लक्ष देत नाही लोकसुद्धा असे जाता तुम्ही आता साकी नाकाच्या शाळेचा प्रश्न विचार ठीक आहे एक शाळा आहे कुठली आहे काय आहे पण मला असं वाटतं एक शेतकरी आत्महत्या करतो त्याचं आपल्याला सिरियसनेस राहत नाही आज कित्येक शेतकऱ्यांनी पेरण्यानंतर ते उगवलंच नाही त्याचे काय हाल झाले असेल हे कोणी बघतं आहे का कोणी विचार करतं का मला असं वाटतं या बेसिक विषयाकडं दुर्लक्ष करायला सत्ताधारी पक्षच नाही सगळे याला याच्यात मग आमचाही थोडासा वाटा असू शकतो मीडियाचा त्याच्यात वाटा असतो जनतेचा वाटा असतो आणि मला वाटतं हे बदल सगळ्या स्तरातून आवश्यक आहे परंतु अधिवेशन हे जनतेचे प्रश्न मांडायला सोडवण्यासाठी असतात परंतु जनतेचे प्रश्न मांडलेले त्याच्याकडं कोणी <laughs> सिरियसली घेत नाही त्याच्यावर कोणी उत्तर मागत नाही किंवा उत्तर दिलं जात नाही दिलं उत्तर तर त्याचं पाळलं जात नाही अशा प्रकारची विदारक स्थिती सध्या आहे इथं कबूल केलं पाहिजे असं नाही एखाद्या विषयाला जर मीडियाने उचललं तर त्या विषयाकडं सरकारचं जनतेच लक्ष जात असत आता समजा परवाच्या दिवशी लातूरचं अंबादास पवार एका शेतकऱ्याचा फोटो आला सामनामध्ये म्हणून सगळी मीडिया तिकडे धावली आता अंबादास पवार या राज्यात काय एकच आहे का एकच एका शेवटी बीडियाचं महत्व आहे ना बीडियाचं महत्व आहे ना अशा अंबादास पवार येऊ द्या बरं हजार प्रश्न की मीडिया दाखवल्यानंतर सभागृहात बोलणार का असं नाही आम्ही सभागृहात गेलं चांगलाय ना मग तुमच्या तुमची काय गरज आहे आमदारांची नाही नाही असं नाही आमदारांची गरज नाही अशातला भाग नाही आमदार जे विषय मांडतात ते मीडियावर आले पाहिजे ना ते आले पाहिजे ना आमदार मांडतात काय मांडत नाही अशातला थोडी भाग आहे आमदार मांडतात विषय आमदार मांडतात सरकार त्याच्यावर थातूर मातूर उत्तर देतं बघितलं जात नाही हे सत्य विदारक आहे मी काय एकटा मीडियाला ना नाही दोष मी सत्ताधारी साईडला आमचाही थोडासा रोल हे मी कबूल करतो ना मी काय फक्त एक जणावर थोडी करतोय आणि म्हणून मूळ प्रश्नापासून आपण दूर राहतो असं माझ्या तरी मनाला सातत्यानं वाटत नाही असं नाही अधिवेशनात जेवढी आमची ताकद आहे शक्ती आहे त्या आधारावर जसं परवा जनसुरक्षा विधेयक विधानसभेत प्लंटले गेलं परिषदेत नाही गेलं प्लंटली आम्ही आवाज उठवला आम्ही भूमिका मांडल्या सरकारला या गोष्टीची तर दखल घ्यावी लागेल ना भूमिका मांडल्या लुटूपुटूची नाही कित्येक अधिकाऱ्यावर कारवाई करायला लागलेली आहे कित्येक मंत्री ज्याला म्हणता येईल थोडंसं मागे हटलेले आहेत मंत्र्यांना कित्येक विरोधी पक्ष धारेवर धरतो शैक्षणिक विषयात असेल आदिवासींच्या प्रश्नात असेल सामाजिक न्याय विषयात असेल महिलांच्या विषयात असेल सातत्यानं वेगवेगळ्या आयुधाच्या मार्फत विरोधी पक्ष आवाज उठवतो आणि सरकारला त्याच्यासमोर झुकावं लागतं मुख्य सचिवांनी पत्र लिहिले ज्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील चांदोड येथील श्री नेमिनाथ जैन ब्रह्मचार्य शिक्षण संस्थेच्या विश्वस्त मंडळाने शासनाची दिशाभूल करून वर खात्याची जमीन गिळंकृत केली आहे. हो मी पत्र लिहिलेलं आहे. काय प्रकार आहे तो आणि मी पत्र लिहिलेलं आहे कारवाई काय झाली मला अजून माहिती नाही परंतु त्याचा निश्चित मी माहिती घेतो परंतु या संस्थेनं वन विभागाच्या जागेवर चुकीचे खोटे कागदपत्र बनवून वेगवेगळ्या इमारती बांधलेल्या आहेत सरकारला फसवलेले अशा प्रकारची ती तक्रार माझ्याकडे काही मंडळींनी याच्यात केलेली आहे मी त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मुख्य सचिवांना पत्र लिहिलं आहे त्याचा रिव्ह्यू काय असून घेतला नाही महिना झाला असेल एक महिना झाला असेल मी पत्र लिहिलेलं आहे मला मीडिया समोर आपण अशा महिलांच्या विषयी चर्चा करू नये पण अशा पद्धतीनं व्यक्तिगत कामासाठी कोणते शासकीय कर्मचारी वापरू नये डिपार्टमेंट डिपार्टमेंटला तक्रार ज्यांनी केली असेल ज्यांच्या विरुद्ध झाली असेल त्याला कारवाई करायला डिपार्टमेंटला बिलकुल सरकारला आदेशित करायला सांगा राज्याची विधानपरिषदेची खरं तर मी अतिशय मोठ्या मानानं सरकारचं अभिनंदन करतो आणि या बारा किल्ल्यापैकी अकरा किल्ले हे आपले महाराष्ट्रातले एक किल्ला हा तामिळनाडूमध्ये आहे आणि याच्यासाठी सरकारने जे काही परिश्रम घेतले असेल कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे स्वाभिमानाचा आहे आणि हे किल्ले अशा पद्धतीनं जागतिक वारसाच्या यादीत येणं मला मारा असं वाटतं या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमान आहे निश्चित सरकारने याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि हे मला असं वाटतं एक अतिशय अभिनंदनाची बाब आहे आणि म्हणून अतिशय खुल्या दिल्यानं सरकारचंही अभि अभिनंदन करत असताना छत्रपती शिवरायांचा हा वारसा पराक्रमाचा वारसा स्वाभिमानाचा वारसा शौर्याचा वारसा हा जपण्यासाठी ताकद देणार आहे बळ देणार आहे शहरातची काय तुम्हाला शहरातले लोक म्हणतात की आमचं जवळ घर पाडला चाललंय पण राज्यकर्ते गायब झाले सगळे मत मागण्यासाठी पाहायला येतात आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अशा पद्धतीनं याची मागणी केलेली आहे भारतीय जनता पार्टीनंच ही मागणी केली सरकार भारतीय जनता पार्टीचा आहे अतिक्रमण निश्चित पाडली पाहिजे त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण आहे पण जे नियमात आहे जे नियमात नाही अशा धनदानग्यांच्या कुठं पण नाराजी कोणाला सांगितले त्यांनी